आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. सिक्कीम येथे देशसेवा बजावत असताना निपाणी तालुक्यातील आडी येथील जवान रोहित सुनील देवर्डे वय 27 यांचं आज पहाटे 5च्या दरम्यान बर्फाची भिंत अंगावर कोसळून दुर्दैवी निधन झालं आहे. त्यांच्या निधनानं आडी गावामध्ये तसेच पंचक्रोशीत मोठी शोककळा पसरली आहे. सिक्कीमच्या धनटोक या ठिकाणी 517 AC बटालियनमध्ये सेवा बजावत असताना त्यांचा अंत झाला. त्यामुळे त्यांचे मूळगाव इचलकरंजी हे असून ते लहानपणापासूनच आडी येथे सर्जेराव पोकळे व राजू पोकळे या मामांकडे शिक्षण घेत होते. त्यांच्या आईने काबाड कष्ट करून सैन्यामध्ये भरती होण्यास प्रोत्साहन दिले. 7 वर्षापूर्वी ते सैन्य दलात भरती झाले होते. प्राथमिक शिक्षण आडी येथील शाळेत तर माध्यमिक शिक्षण इंग्लिश स्कूल संदलगा आणि महाविद्यालयीन शिक्षण देवरचंद कॉलेज निपाणी या ठिकाणी त्यांनी पूर्ण केले. रोहित हे सप्टेंबर महिन्यातील गणेशोत्सवासाठी गावाकडे आले होते. येत्या फेब्रुवारी महिन्यात 10 तारखेला गावाकडे येण्याचा त्यांचा बेत होता, असे मित्रांच्या जवळ त्यांनी सांगितलं होतं. रोहित हा शांत स्वभावाचा मनमिळाऊ मित्रमंडळीमध्ये रमणारा होता. त्यांच्या प्रोत्साहनाने अनेक नवयुवक सैन्यामध्ये भरती होण्यासाठी सक्रिय झाले आहेत. त्यांच्या पश्चात त्यांची आई शोभा आणि मोठा भाऊ राहुल, मामा मामी, भाचे असा परिवार आहे. बुधवार दिनांक 16 रोजी पार्थिव आडी येथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येऊन त्याच दिवशी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. गजबरवाडीहून धनंजय केनवडे.